राज्यभरासह धुळे शहरामध्ये देखील श्री संत सावता माळी यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जुने धुळे भागात असलेल्या संत सावतामाळी प्राथमिक विद्यालयामध्ये प्रतिमा पूजन करत परिसरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी चिमुकल्यांनी केलेली श्री संत सावतामाळी यांची वेशभूषा, टिपरी नृत्य आणि टाळ मृदुंगांचा गजर आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरत होता. या पुण्यतिथी उत्सवामध्ये डॉक्टर सुशील महाजन, रत्नाकर माळी, हिरामण माळी, अशोक जाधव, युवराज माळी, दिनेश माळी, माऊली माळी यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तर दुसरीकडे जळगाव जिल्ह्यातील भडगाव या ठिकाणी देखील श्री संत सावता माळी यांची पुण्यतिथी विविध विकास कामांचं भूमिपूजन करून तसेच मिरवणूक आणि महाप्रसादाचं वाटप करून संपन्न झाली. महात्मा फुले फाउंडेशन माळी पंचमंडळ कजगाव यांच्या वतीनं कीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अतिउत्साहात हा सोहळा पार पडला. यावेळी कैलासवासी त्र्यंबक शंकर चौधरी यांच्या स्मरणार्थ भव्य प्रवेशद्वाराचं लोकार्पण करण्यात आलं. तसेच पिण्याच्या पाण्याचा जलकुंभ, आमदार निधीमधून संत सावतामाळी मंदिरासाठी सभामंडप भूमिपूजन यावेळी आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते पार पडलं.
ठेवून पुढे चालण्याचं काम मला असं वाटतं की त्यांच्या नवयुवकांनी, नवीन पिढीने केली पाहिजे, ही एक रास्त अपेक्षा या निमित्तानं मी करतो. आज मला सांगताना आनंद होतो की ठीक आहे, आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, हे येतील, त्यांच्या आमदार निधीतून, त्यांच्या दुसऱ्या वेगवेगळ्या निधीतून वेगवेगळे सभामंडप असेल किंवा वेगवेगळे विकास काम आहे ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. परंतु या जयंतीच्या, या पुण्यतिथीच्या निमित्तानं मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्या छोटूभाऊ महाजनांनी इथं आलेल्या प्रत्येकाची तहान भागावी याच्यासाठी एक पाण्याच्या टाकीचं नियोजन या ठिकाणी केलं. मी त्यांचंही समाजाच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. चौधरी बांधव कोणतरी होते, त्यांनी देखील मला वाटतं हिलाल दादा चौधरी त्यांनी देखील एक चांगल्या पद्धतीची वास्तू रूम या ठिकाणी भक्तांसाठी हा प्रवेशद्वार आणि इकडची कुठली तरी रूम आणखी ते पण चौधरी बंधूंनीच दिलेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या दातृत्वकरांचं दातृत्व ज्यांनी केलं यांचं सगळ्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. मला आज या ठिकाणी बोलवलं, खरं म्हणजे कीर्तनाचा लाभ तर मिळाला, परंतु असं म्हणतात महाराज की घरनं गाजर गोड लागत नाही, बाहेर.
गाजर गोड लागले.
या कार्यक्रमाला सरपंच रघुनाथ महाजन, महात्मा फुले फाउंडेशन माळी पंचमंडळ कजगाव अध्यक्ष अनिल महाजन, उपाध्यक्ष महाजन तसेच माळी समाज बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.